श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सूर्य, मंगळ आणि शुक्र ग्रहाचा त्रिग्रही योग खूप लाभदायी मानला जातो. या योगाचा शुभ प्रभाव बारापैकी काही राशीवर नक्कीच पडतो. प्रत्येक ग्रहाच्या ठराविक वेळेनंतर राशी परिवर्तन होते. ग्रहांच्या या राशी परिवर्तनामुळे अनेकदा एकाच राशीत दोन किंवा त्याहून अधिक ग्रह प्रवेश करतात, ज्यामुळे ग्रहांची युती निर्माण होते. या युतीचा अनेकदा शुभ तर अनेकदा अशुभ प्रभाव देखील पडतो. येत्या सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सूर्याने वृश्चिक राशीत प्रवेश केलेला आहे. या राशीत आधीपासून मंगळ उपस्थित आहे. तसेच सव्वीस नोव्हेंबर रोजी शुक्र देखील याच राशीत प्रवेश करणार आहे, ज्यामुळे या राशीत त्रिग्रही योग निर्माण होणार आहेत. हा योग सहा डिसेंबरपर्यंत राहणार आहे. सूर्य, मंगळ आणि शुक्र ग्रहाचा त्रिग्रही योग खूप लाभदायी मानला जातो. या योगाचा शुभ प्रभाव बारापैकी काही राशीवर प्रभाव पडतो. त्रिग्रही योग मेष राशीच्या व्यक्तींसाठी अत्यंत अनुकूल सिद्ध होईल. या काळात नोकरीत हवे तसे यश मिळवाल. मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतील. या काळात आई वडील आणि तुमच्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून मदत मिळेल. अचानक धनलाभ होईल. शत्रूवर विजय मिळवाल. तुमच्या मेहनतीचे फळ तुम्हाला मिळेल. पद प्रतिष्ठेत वाढ होईल. पुढची रास आहे कर्क. त्रिग्रही योग कर्क राशीसाठी खूप अनुकूल सिद्ध होईल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. गुंतवणूक करणे फायदेशीर ठरेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांनाही यशाचे गोड फळ मिळेल. फक्त मेहनत कायम ठेवा. अविवाहितांसाठी लग्नाचे अनेक प्रस्ताव येतील. नोकरी करणाऱ्यांना कामात सकारात्मक बदल दिसून येतील. कुटुंबियांसोबत फिरायला जाल. आयुष्यात खूप चांगले बदल पाहायला मिळतील. या काळात तुमच्यात साहस निर्माण होईल. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तींसोबत फिरायला जाल आणि आर्थिक धनलाभ होण्याचीही दाट शक्यता आहे. यानंतरची तिसरी रास आहे मीन. मीन राशीच्या व्यक्तींसाठी हा योग अत्यंत लाभदायी सिद्ध होईल, ज्यामुळे अनेक दिवसांपासून अडकलेली कामे पूर्ण होतील. नवीन संपत्ती खरेदी करू शकता. पैशांच्या अडचणी दूर होतील.
आकस्मिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी कामाचे खूप कौतुक होईल. मान सन्मान वाढेल. विद्यार्थ्यांसाठी हा काळ खूप अनुकूल असेल. वैवाहिक आयुष्यातील तणाव दूर होतील. या काळात आई वडील आणि तुमच्या गुरूंचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी असेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांकडून मदत मिळेल. अचानक धनलाभ होतील. वैवाहिक जीवन सुखमय होईल. धार्मिक स्थानांना भेट द्याल. अध्यात्माविषयी मनात ओढ राहील. वैवाहिक जीवन सुखमय राहील आणि भौतिक सुख प्राप्त होईल. या काळात तुमची आर्थिक स्थिती मजबूत असेल. या काळात समाजात मान सन्मान, पद प्रतिष्ठा वाढेल.